विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodke, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch Foundation. Sahakar Manch Foundation वरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण यापूर्वी एक व्हिडिओ पाहिलेला आहे, कर्मचारी प्रशिक्षण. कर्मचारी ह्या संज्ञेमध्ये कोणते कर्मचारी येतात हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओची जी लिंक आहे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या ठिकाणी दिलेली आहे. आपण आज पाहणार आहोत अधिकारी प्रशिक्षण. चला तर पाहूया अधिकारी प्रशिक्षण हे कशा पद्धतीने ह्या संस्थेमार्फत घेतलं जातं. मित्रांनो, मानद Sahakar Manch समृद्धी Foundation ह्या संस्थेच्या वतीने एकूण पाच अभियान किंवा उपक्रम त्या ठिकाणी ह्या संस्थेने डिझाईन केलेले आहेत. आणि मग ह्या पाच पैकी पहिला उपक्रम आहे डिजी प्रशिक्षण अभियान. डिजी म्हणजे डिजिटल. ह्या डिजिटल प्रशिक्षण अभियानामध्ये एकूण दहा प्रशिक्षण त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत. तुम्ही जर प्ले स्टोअरला Sahakar Manch Foundation असं टाईप केलं तर त्या ठिकाणी ते ॲप तुम्हाला दिसतं. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी एकूण दहा प्रकारचे कोर्सेस, प्रशिक्षणाचे कोर्सेस डिझाईन केलेले तुम्हाला दिसतील. आणि मग ह्या दहा प्रशिक्षणाच्या कोर्सेसपैकी हा दुसरा कोर्सेस आहे अधिकारी प्रशिक्षण. अशा प्रकारची ह्या कोर्सची ह्या ठिकाणी थीम आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या ॲपमध्ये गेल्यानंतर ह्या कोर्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा कोर्स बाय करता येतो. प्रथमतः पाहूया अधिकारी वर्ग म्हणजे अधिकारी ह्या संज्ञेमध्ये कुठला कर्मचारी बसतो ते थोडक्यात पाहू.
मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं कर्मचारी कर्मचारी ह्या व्याख्येमध्ये लिपिक, रोखपाल, त्यानंतर वॉचमॅन किंवा शिपाई आणि त्या संस्थेचा वाहन चालक किंवा माळी हे सर्व त्या कर्मचारी ह्या संज्ञेमध्ये येतात. आता आपण अधिकारी ह्या वर्गाची संज्ञा पाहूया. लिपिकपेक्षा वरच्या पदावर काम करणारा कर्मचारी म्हणजे सहाय्यक लेखापाल किंवा वरिष्ठ अधिकारी किंवा त्या संस्थेमध्ये असलेला शाखा अधिकारी, शाखा व्यवस्थापक किंवा त्या संस्थेमध्ये जर एखादा व्यक्ती विभाग अधिकारी असेल, विभागीय अधिकारी किंवा त्या संस्थेतील एकूण चार विभाग पाडलेले असतील, म्हणजेच एक लेखा विभाग किंवा कर्ज वसुली विभाग, कर्ज वाटप विभाग, इतर जे असे चार पाच विभाग असतात, संगणकीय विभाग, असे जे काही विभाग पाडलेले असतात त्या विभागाचा प्रमुख तो सुद्धा अधिकारी ह्या संज्ञेमध्ये येतो. नंतर संस्थेचा व्यवस्थापक, संस्थेचा सी ई ओ किंवा मॅनेजिंग डायरेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा व्यवस्थापकीय संचालक किंवा ह्या हायर काम करणारा सुद्धा ह्या अधिकारी ह्या संज्ञेमध्ये येतो. मग हा अधिकारी वर्ग जो आहे तो ह्या संज्ञेमध्ये आल्यानंतर त्यासाठी या संस्थेने एक कोर्स, प्रशिक्षण कोर्स डिझाईन केलेला आहे आणि ह्या संज्ञेमध्ये येणाऱ्या प्रत्येक घटकासाठी तो उपयोगी आहे. आज एखादा व्यक्ती जर सहाय्यक लेखापाल म्हणून काम करत असेल तर तो उद्या त्या संस्थेचा व्यवस्थापक, ब्रँच मॅनेजर असू शकतो. ब्रँच मॅनेजर ही व्यक्ती जी काम करते ती उद्याची व्यवस्थापक ह्या पदावर काम करू शकते. म्हणून डिझाईन करताना हा कोर्स असा डिझाईन केलाय, अधिकारी ह्या घटकामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी योग्य प्रकारचं प्रशिक्षण, अधिकारी प्रशिक्षण ह्या कोर्समध्ये त्या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे. अगदी कर्मचारी अधिकारी एखादा असेल, ब्रँच मॅनेजर म्हणून पदावर असेल तर त्यांनी ज्ञापन कसं काढावं, त्यांनी संचालक मंडळाबरोबर आपली कनेक्टिव्हिटी कशी ठेवावी, सहाय्यक लेखापाल असेल तर त्याचं कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय, नंतर शाखा व्यवस्थापक असतील तर त्यांचे कर्तव्य जबाबदाऱ्या काय, नंतर व्यवस्थापक असतील तर त्यांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय, असं पूर्ण असं डिझाईन प्रत्येक पदावर काम करत करत असताना तुम्हाला ज्या गोष्टी लागतात त्या संपूर्ण गोष्टी ह्या अधिकारी प्रशिक्षण वर्गामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट केलेल्या आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला आव्हान करतो, तुमची संस्था कितीही साईजची असू द्या, किंवा तुमची संस्था कुठेही असू द्या, म्हणजे कुठल्याही जिल्ह्यात असू द्या, उदाहरणार्थ इकडे कोल्हापूर असेल, गडचिरोली असेल किंवा नंदुरबार असेल किंवा मुंबई असेल, कुठल्याही ठिकाणी असू द्या, कुठल्याही जिल्ह्यात असू द्या, कुठल्याही तालुक्यात असू द्या, कुठल्याही गावामध्ये असू द्या, पण हा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्हाला त्या ठिकाणी घेणं खूप गरजेचं आहे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला ज्ञान मिळेल. तुम्ही ज्या पदावरती काम करता त्या पदावरती प्रभावीपणे काम करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी ज्ञान मिळेल आणि तुमच्या मनामध्ये एक ऊर्जा प्राप्त होईल. आणि मग ऊर्जा प्राप्त झाल्यानंतर तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तसेच तुम्ही ज्या संस्थेमध्ये काम करता त्या संस्थेमध्ये तुम्ही अजून प्रभावीपणे काम त्या ठिकाणी कराल. मित्रांनो, मी तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणी Sahakar Manch Foundation हा कोर्स डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर बाय करा. बाय केल्यानंतर प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस तुम्हाला हा कोर्स त्या ठिकाणी असेल, आपण साधारणपणे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा कोर्स चालू करणार आहोत. मग ज्या ज्या वेळेस तुम्हाला कोर्स असेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती प्राप्त होईल. महाराष्ट्रातील नामांकित अशा व्यक्ती प्रशिक्षण देण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मवरती येणार आहे, म्हणून याचा फायदा तुम्ही घ्या. अत्यंत नाहीच्या बरोबर ही प्रशिक्षण फी आहे. वर्षभर प्रशिक्षण त्या ठिकाणी चालणार आहे आणि मग निश्चितच पद्धतीने तुमच्या कामकाजामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काम करत असताना ज्या अडचणी येतात त्या दूर होण्यासाठी निश्चित फायदा होऊ शकतो. मित्रांनो, ही संस्था जरी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम चोवीस अ नुसार जरी प्रमाणपत्र देणार नाही तरी स्वतःचं प्रमाणपत्र ही संस्था तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे आणि मग तुमच्या रेकॉर्डमध्ये हे प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र तुम्ही जपून ठेवा, त्याचा फ्युचरमध्ये तुम्हाला उपयोग होईल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो का हा कोर्स समजून घ्या, ही संस्था समजून घ्या आणि निश्चित पद्धतीने तुम्ही ॲडमिशन घेऊन अगदी ह्या कोर्सचा आनंद त्या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात, ऐकलात, तुमचं मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.